विश्वेश्वर विरूपाक्ष विश्वरूप सदाशिव शरणं भवभूतेषु करुणाकर शंकर हर शंभो महादेव विश्वेश्वाम अमरवल्लभ शिवशंकर सर्वात्मा नीलकंठ नमोस्तुते. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे अमृतेशाय सर्वाय श्री महादेवाय दे नमः. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा परार्धं विहितं विहितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाधिपते श्री महादेव शंभो. नमः पार्वतीपते. हर हर महादेव. साधकांनो, मागच्या महिन्यात श्रावण महिना म्हणून आपण 12 ज्योतिर्लिंगाविषयी बघितलं. त्यामध्ये आपण नागपंचमीही बघितली, त्याच्यानंतर श्रीकृष्ण जन्मोत्सवसुद्धा आपण बघितला. चातुर्मासामध्ये आपल्याला जे जे व्रत किंवा जे जे आध्यात्मिक दिवस आहे त्यांविषयी आपण जाणून घेणार आहोत असं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं. त्यापैकी दीप अमावास्येपासून सुरुवात करून श्रावणातल्या 12 ज्योतिर्लिंगांपर्यंत आपण बघितलं. आता भाद्रपद महिना सुरू होत आहे आणि भाद्रपद महिन्यातला उद्याचा महत्त्वाचा पहिला सण जर कुठला असेल तर हरतालिका. हरतालिका हे व्रत आहे. हरतालिका हे व्रत महिलांसाठी आणि कुमारिकांसाठी सांगितलेलं एक धार्मिक व्रत आहे. हरतालिका याची जर फोड करण्याचं बघितलं तर हरिता, हरिता म्हणजे जिला नेलं, हरिता म्हणजे जिला नेलं आणि लिका म्हणजे सखी. हरिता म्हणजे जिला नेलं आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्येला घेऊन गेली म्हणून हरतालिका असं म्हणतात. हरतालिका या संबंधीची कथा हरगौरी संवाद याच्यामध्ये तुम्हाला आढळेल. हरतालिकाची कहाणी पण फार सुंदर आहे. एक दिवस भगवान शिव आणि उमा पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने भगवान शिवाला, महादेवाला प्रश्न विचारला, महाराज, हे प्रभो, सर्व व्रतामध्ये चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर कृपा करून मला सांगा. आणि मी कोणत्या पुण्यकर्मामुळे, बघा पार्वती काय विचारते आहे, मी कोणत्या पूर्वकर्मामुळे तुमच्या पदरी पडले हेही मला सांगा. भगवान शिव म्हणतात, जसं नक्षत्रामध्ये चंद्र श्रेष्ठ आहे, ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ आहे, चारही वर्णांमध्ये ब्राह्मण श्रेष्ठ आहे, देवतांमध्ये विष्णू श्रेष्ठ आहे, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे. त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वश्रेष्ठ आहे. ते व्रत मी तुला सांगतो, ऐक. तू पूर्वजन्मी, मागच्या जन्मी हिमालय पर्वतावर कैलास आणि त्याच्या पुण्यानं तू मला प्राप्त झालीस, हे ऐक. हरतालिका हे व्रत भाद्रपद महिन्याला पहिल्या तृतीयेला, म्हणजे शुक्ल पक्षातली जी पहिली तिथी तृतीया, तू लहानपणी, आता शिवा हरतालिका व्रत सांगतायत आणि तिला तिच्या प्रश्नाचं उत्तरही देतायत. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं, शिवासारखा पती मला असावा म्हणून मोठं तप केलंस.
64 वर्ष, नीट ऐका, 64 वर्ष तू फक्त झाडाची पिकलेली पानं तेवढंच भक्षण करून राहत होतीस. 64 वर्ष. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही ऋतू तू सहन केलेस. स्वाभाविक आहे हो, 64 वर्षामध्ये हे तीन ऋतू 64 वेळा आले असतील ना सहज. हे तुझे श्रम पाहून तुझ्या पित्याला प्रचंड दुःख झालं. आणि ही अशी त्यागी, विरक्त, तपश्चर्या करणारी, थोडक्यात साधक प्रवृत्तीची कन्या कोणाला द्यावी असा प्रश्न तुझ्या पित्याला पडला. त्याला त्याची चिंता लागून राहिली की ही इतकी तपस्विनी आहे, इतकी विरक्त आहे. इतक्यात त्या ठिकाणी नारद आले. हिमालयानं नारदाची पूजा केली. त्यांना येण्याचं कारण विचारलं. आपण त्रिभुवन फिरता, मग अचानक या ठिकाणी कसे का अवतीर्ण झालात? तेव्हा नारद म्हणतात, तुझी कन्या उपवर झाली आहे, तेव्हा तुझी कन्या तू भगवान विष्णूला द्यावी, तो तिच्या योग्य नवरा आहे आणि भगवान विष्णूंनीच मला तुमच्याकडे पाठवलंय मागणी करण्याकरता. तुमच्या कन्येची मी मागणी करण्याकरता इथे आलेलो आहे. भगवान विष्णूला तुम्ही आपली कन्या समर्पित करावी. हिमालयाला हे ऐकून खूप मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नारद निघून गेले. नारद फक्त तुझी मागणी करण्याकरता तिथे आले होते विष्णूला. त्यांनी मागणी केली, हिमालयानं मंजुरी दिली, नारद निघून गेले.
ते विष्णूकडे गेले. त्यांना संपूर्ण हकीकत सांगितली की तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी हिमालयाकडे त्याच्या कन्येची मागणी केली आहे आणि त्यांनी होकार दिलाय. नारद निघून गेल्यानंतर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. नारदाला होकार दिल्यानंतर हिमालयाने ही गोष्ट तुला सांगितली. ही गोष्ट मात्र तुला आवडली नाही, कारण तू जे व्रत करत होतीस, जी तपश्चर्या करत होतीस, ती माझ्या प्राप्ती करता करत होतीस. तुला ही गोष्ट आवडली नाही, तू रागावली, तुझा क्रोध झाला. तुझ्या रागवण्याचं कारण तुझ्या सखीनं तुला विचारलं की बाई, विष्णूसारखा दैदिप्यमान पुरुष तुला पती म्हणून मिळतोय, तुझ्या पित्याने मान्यता दिली आहे, मग तुला क्रोध होण्याचं कारण काय? तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही, महादेव हाच माझा पती, त्याच्याशिवाय मी दुसरा पती मनात सुद्धा आणू शकत नाही, हा माझा निश्चय आहे, असं तू तुझ्या सखींना सांगितलं. आणि तुझ्या पित्यानी परवानगी दिली किंवा मान्यता दिली म्हणून तुला क्रोध झाला, हे तू सखींना सांगितलं. बरं, माझ्या पित्याला हे माहिती आहे, असं असून सुद्धा माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं का कबूल केलं? आता याला उपाय काय? कारण पित्यानी तर नारदाला होकार दिलाय, मला तर महादेवा व्यतिरिक्त दुसरा पती नाही. तुझ्या सखीनी ते ऐकलं. तुझ्या सखीनं तुला एका घोर अरण्यात नेलं. त्या अरण्यामध्ये तुम्हाला एक नदी दृष्टीस पडली, तिथेच एक तुम्हाला गुहा सुद्धा दृष्टीस पडली. त्या गुहेत जाऊन तू उपास केलास, तिथे माझी लिंग आणि पार्वती सहस्थापना केलीस.
त्याची पूजा केलीस आणि तो दिवस होता भाद्रपद शुद्ध तृतीयेचा. हरिता म्हणजे नेली, लिका म्हणजे सखी, सखीने जिला घेऊन गेली तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री तू जागरण केलंस आणि तुझ्या त्या पूजेने, तुझ्या त्या जागरणाने, तुझ्या त्या उपासाने, उपास आणि उपासना यामुळे इथे माझं आसन हललं, मी स्वतः तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि तुला वर मागण्यास सांगितलं. त्यावेळेस तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही, मला दुसऱ्या कुठल्याही वराची अपेक्षाच नाही, मला दुसरं काहीही नको, फक्त तुम्ही माझे पती व्हावं ही एकच अपेक्षा माझ्या मनामध्ये आहे. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस, असलेल्या सखियांसमवेत, मैत्रिणींसमवेत त्याचं पारणं केलं. हे सर्व करत असताना तुझे पिता, तुझे वडील त्या ठिकाणी आले आणि कोणालाही न सांगता इकडे पळून येण्याचं त्यांनी कारण विचारलं की तू कोणालाही न सांगता इकडे पळून का आलीस? तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितली. त्यांनी ते शांतपणाने ऐकलं आणि त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेले. काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्यांनी तुला मला अर्पण केली. थोडक्यात या व्रताने इच्छित कामना पूर्ण होतात, इच्छानुरूप पती प्राप्त होतो. म्हणून हे व्रत महिलांना आणि कुमारिकांना आहे.
इच्छानुरूप वर प्राप्त होतो. म्हणून हे हरताळका व्रत महिलांनी आणि कुमारिकांनी करायचं. आता काही जण प्रश्न विचारेल, कुठल्या अरण्यात जायचं, कुठल्या गुहेत जायचं, असं नाही आहे. तुमच्या आतमध्येच गुहा आहे, तुमच्या आतमध्येच अरण्य आहे. एकाग्र व्हा, एकचित्त व्हा. हरताळकेची पूजा करायची म्हणून करू नका, हरताळकेचा उपवास करायचा म्हणून करू नका. उपवास या शब्दाचा अर्थ मी अनेक वेळा सांगितला आहे. उप म्हणजे दुसरा, वास म्हणजे सान्निध्य. तो दिवस संपूर्णपणे शिवाच्या सान्निध्यात घालवा. एकाग्र चित्तानी, एकांत, एक मनानी, स्वस्थ चित्तानी तुम्ही जिथे असाल तिथे पूजा करा. अरण्यात जायला पाहिजे किंवा गुहाच पाहिजे आणि शिवलिंग मातीचंच पाहिजे वाळूचंच पाहिजे असं नाहीये. कुठलाही धार्मिक कार्य करताना त्यामध्ये तुमची स्वतःची, ज्याला तुम्ही सहभाग इंग्लिशमध्ये इन्व्हॉल्वमेंट म्हणता, ती महत्त्वाची आहे. आणि अशा पद्धतीने जर हरताळका व्रत जी महिला, जी कुमारिका करेल, तिला तिच्या इच्छेनुरूप पती प्राप्त होईल असं भगवान शिवानी सांगितलंय. त्यामुळे सर्व माझ्या मानस कन्येंना उद्याच्या येणाऱ्या हरताळकेच्या शुभेच्छा देऊन त्यांनी एक मनानी एकाग्र चित्तानी भगवान शिवाची आराधना करावी, उपवास करावा आणि उपासना करावी. नमः पार्वती पते, हर हर महादेव.